नमस्कार गावाला, मी Retired Chakarmani. आज मोठो बेत कारल्याचा भरीत. तर आता माझी बायको कारला तासता बघा, किस्ता किस्ता तास तासता. अशी तासून कारली आम्ही जेवढी आमकां होयत ना तेवढी आम्ही घेतलो. अशा प्रकारे कारली तासून झालेली असत आणि कारली तासल्याने त्याका माशासारख्या उभ्या पोट फाडून घेतल्यानी या. आता ह्याच्यात ना आम्ही वाटून ठेवलेलो गरम मसाला म्हणजे सगळा त्याच्यात शेंगदाणे कूट असे सगळं गरम मसाल्याचे पदार्थ घेऊन आता ह्याच्यात ता परतली असा. आता ह्याच्यात काय काय माहिती आ, भाजलेला खोबरा, कांदो आणखी शेंगदाण्याचा कूट असा करून ह्या वाटून मिक्सरला लावून ह्याच्यात आता जाड त्याच्यात पाणी थोडासा नुसतं नावा टाका, जास्त पाणी नाही. आता आता ह्या कारल्यात भरूचा हा, हे आता भरून घेतल्यावर आता ह्या भरणार त्याच्यात दाखवतो तुका भरता. त्याच्या अगोदर ह्या कारल्या त्याच्या अगोदर हे कारले चिरून तासून झाली ना की काय त्याका मीठ लावून ठेवायचं दहा मिनटं अशी, आणि मग नंतर धुवून घ्यायची आणि मग धुवून झाल्यावर पिळायची अशी घट्ट, आणि मग ह्यो त्याका तयार केलेलो तयार केलेलो मसालो याच्यात मग भरायचो. ही आता पिळून आणलेली आहेत धुवून बिवून सगळे, आता त्याच्यात मसाला भरणार. आता मसाला भरायचं काम चालू झालेला हा. ही आमची आजची रेसिपी आहे सोमवार. आता ही अशी भरून झाली की आम्ही त्याका ह्या असा भरून झालं की तव्यावर आम्ही सेलो फ्राय करणार, तेव्हा तुमका दाखवतोय. पॅन ठेवलेलो, आता पॅनवर तेल ओतलं. आता एक एक करून कारली भरलेली लावतो. असे सगळे लावून झाली आहेत. आता एका बाजून भाजली ना काय परत चलो वर असं झाकण ठेवून द्यायचा. आता दहा मिनिटं झालेली आहेत, आता झाकण काढून घेऊया आणि आता परतायची अशी सगळी परतून झाली, चारही बाजून अशी फ्राय करून घ्यायची आणि मग आपले खाऊक बरी.
आता कारली फ्राय झालेली आहे. आता आम्ही एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि मग तुम्ही सगळ्यांनी बनवलात काय टेस्ट करा आणि आमका सुद्धा बोलवा. आता इलच तर यावं आमच्याकडे, असं काय ना, पण छान झालेली आहे, कुरकुरीत आहोत. नंतर आम्ही खाणार आहोत. ओके, ही जर रेसिपी चांगली आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.